दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर संपूर्ण महाराष्ट्रातला marathi माणूस एकत्र आल्यासारखा आहे आणि त्यानंतर ज्या निवडणुका होतील त्यानंतर ह्यांचा सापळा सूप झालेला असेल. म्हणून ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतरची एक निवडणूक होऊ द्या, त्यानंतर तुम्हाला निकाल संपूर्ण भारताला या जगाला माहित पडेल.
बोला बोला.
शिंदे हा गद्दार आहे, विकलेला गद्दार आहे, तो गुजरात्यांचा भडवा झालेला आहे.
म्हणजे ह्यांनी किती वर पडायचं, यांच्या संपत्त्या किती आहेत? साधा शिवसैनिक अजून आहे तिथेच आहे ना, त्याला कुठली पदाची अपेक्षा नाही. हा इतिहास आहे.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. या विशेष लाईव्ह मध्ये, फेसबुक लाईव्ह मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण आज वरळी डोमच्या परिसरामध्ये आहोत. आपल्याला लक्षात असेल आज 5 जुलै आहे. आजच ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत, म्हणजे एकत्र एका मंचावर येणार आहेत. marathi भाषेचा विजय दिवस हा साजरा होत आहे. मोठ्या संख्येने इथे गर्दी पाहायला मिळत आहे. आपल्या सोबत इथे आलेले काही लोक देखील आहेत. काय नाव आपलं?
मी सायन GTB नगरला राहतो. माझं नाव गुरुचरण सिंग लक्की आहे. प्रत्येकाला marathi यायलाच पाहिजे. ज्यांना नाही येत marathi त्यांना पण प्रयत्न केला पाहिजे आणि त्यांना हे बोलावं लागेल, बोलायला पाहिजे की आम्ही प्रयत्न करतो आणि आम्ही करेल प्रयत्न. आणि मी राहायला सायन GTB नगरला, माझं शिक्षण पण शाळेमध्ये marathi झालंय आणि ते
परंतु आपण अमराठी म्हणजे marathi नाही आहात.
नाही, मी पंजाबी आहे. पंजाबी असून पण मी सर्व जे पण आहे सण साजरा पण करतो आणि मी एवढं बोलून साहेबांच्या नमस्कार आणि दोन शब्द पूर्ण करतो.
धन्यवाद. तर अमराठी लोक देखील या कार्यक्रमाला आलेले आहेत. त्याच्याशिवाय मोठ्या संख्येने महिला पण आहेत. महिलांशी आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी इथे काही लोक आहेत. काय नाव आपलं?
शांताराम मेस्त्री, चेंबूर.
कुठून आलात आपण? बर, काय सांगाल हा जो आता मेळावा होतोय marathi भाषेचा?
हे marathi माणसाचा विजय आहे आणि marathi माणसाने एकत्र आलं पाहिजे तरच हे महाराष्ट्रात परप्रांतीयांचं ते दादागिरी चालले ते थांबेल. आणि दोघे पण भाऊ एकत्र आले पाहिजे सगळ्या बाबतीत, निवडणूक असू दे काही असो, पण दोघे पण भाऊ एकत्र आले पाहिजे. सगळ्या marathi माणसांचं एक विश्वास आहे, वाटेल बाबा महाराष्ट्रात दोघंच काहीतरी करू शकतात.
बर, धन्यवाद.
धन्यवाद.
आज संपूर्ण महाराष्ट्रामधील marathi जनतेसाठी हे एक नवीन वर्ष चालू झालेलं आहे, कारण यापूर्वी ठाकरे बंधू वेगवेगळे होते आणि आज हे एकत्र आलेले आहेत. त्यामुळे आमचा नवीन वर्ष हे आजपासून चालू झालेलं आहे आणि ते खरोखर गरजेचं होतं, कारण महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती आपण जर पाहिली तर हे सगळं राजकारणाचा चिखल करून ठेवलेलं आहे आणि कुठल्याही शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, व्यापाऱ्यांचे असू द्या, विद्यार्थ्यांचे असू द्या, या प्रश्नाकडे सरकारचं कुठलंही लक्ष नाही.
यांचीच बाईट करतायत. केली आहे का तुम्ही? एक मी यांची करतो. महिला देखील या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. काय नाव आपलं?
माझं नाव माधुरी तोरणे.
कुठून आलात?
मी शिवाजीनगर मानपूरवरून आले.
या मेळाव्यासाठी आलेला आहात, खास करून सगळे फेटे वगैरे बांधून आलेले आहेत. काय प्रतिक्रिया?
आमची म्हणजे हेच की दोन्ही साहेबांनी एकत्र मंचावर यावं आणि आम्हाला.
मराठी भाषेचा, मराठी भाषेचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक महाराष्ट्रात एकच ब्रँड, एकच ब्रँड, महाराष्ट्रात एकच ब्रँड, एकच ब्रँड.
काय प्रतिक्रिया आपली? दोन्ही भाऊ आता एकत्र येत आहेत.
या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगामधील मराठी माणूस हे ठाकरे बंधू एकत्र यावेत अशी सर्वांची इच्छा होती आणि आज तो क्षण कुठेतरी मराठी भाषेच्या निमित्ताने पूर्ण होतोय. आणि आमची अशी इच्छा आहे की आजचा जो हा क्षण आहे हा सदैव एकत्र असावा आणि यापुढे जे महाराष्ट्रातलं जी राजकारणाची गणित ही नक्की बदलली जातील, जो राजकारणाचा चिखल झालेला आहे तो कुठेतरी बंद होईल आणि मराठी माणसाला एक आधार वाटेल असं ठाकरे बंधूंचं जर नेतृत्व लाभलं तर महाराष्ट्रातील मराठी माणसाचा विकास नक्की होईल.
काल शिंदेंनी जय गुजरातीची घोषणा केलेली आहे, अगदी ह्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवरच असं केलंय का?
आता फक्त जय गुजराती चालले, थोड्या दिवसांनी जय बंगाली बोलतील, जय पाकिस्तान बोलतील, सर्व बोलतील, कारण त्यांचे मालक दिल्लीत बसलेले आहेत. म्हणून तर ठाकरे बंधूंचं एकत्र येणं हे महाराष्ट्रासाठी किती गरजेचं होतं. आता जी परिस्थिती चाललेली आहे ती कुठेतरी मराठीला डिवचण्याचं, मराठी अस्मिता कुठेतरी कमी करण्याचा हा प्रयत्न आहे. म्हणून मराठी माणसाने आज एकत्र आलं पाहिजे. आणि आज आपण जर बघितलं मराठी भाषेच्या निमित्ताने आज संपूर्ण महाराष्ट्रातील जनता एकत्र आलेली आहे आणि ही एकी अशीच कायमस्वरूपी राहावी आणि परकीय आक्रमण जे आपल्यावर होत आहेत ती कुठेतरी थोपवायची असेल तर दोन्ही ठाकरे भावांना एकत्र राहावे लागेल.
याच्यामुळे भाजप जास्त अडचणीत आहे की शिंदे गट जास्त अडचणीत?
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर संपूर्ण महाराष्ट्रातला मराठी माणूस एकत्र आल्यासारखा आहे आणि त्यानंतर ज्या निवडणुका होतील त्यानंतर ह्यांचा सापडा सूप झालेला असेल. म्हणून ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतरची एक निवडणूक होऊ द्या, त्यानंतर तुम्हाला निकाल संपूर्ण भारताला या जगाला माहित पडेल.
देवेंद्र फडणवीस तर म्हणतायत की हिंदीची सक्ती नाहीये, मराठीच महाराष्ट्रामध्ये चालणार आहे.
फडणवीस साहेब नेहमी सांगतात मराठी अग्रस्थानी, मराठी अग्रस्थानी, पण रोज मराठीचा अपमान होतोय, रोज मराठीला डिवचण्याचा प्रयत्न होतोय. त्या ठिकाणी आपण कुठलीही गांभीर्याने दखल घेत नाही, त्यावर कुठली कारवाई करत नाही. म्हणजे तुमचं मराठी प्रेम हे फक्त वरवरच आहे, आतून तुम्ही दिल्लीवाले आहेत आणि हिंदी भाषेचं तुम्हाला प्रेम आहे, यावरून असं दिसतंय.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. हे मोठ्या संख्येने लोक जे आहेत, मोठ्या संख्येने जे लोक आहेत या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. आपल्या सोबत आणखीन एक व्यक्ती आहे. काय काय नाव आपलं?
क्षीरसागर रामदास.
बर, काय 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 सांगताय तुम्ही?
हा, मला घोषणा द्यायच्या होता.
हा,
मराठीसाठी एक झाले वाघ, कोल्ह्या कुत्र्यांची भागम भाग, असे अनेक खेळ खेळते marathi, सत्तांध तख्त फोडिते marathi.
बर
मराठीचे दूध प्याले वाघ बच्चे ठाकरे, उठ मराठा हो जागा गद्दारांना ठोकरे. marathi आमची भोसरी रांगडी, गद्दारांची तोडू तंगडी. मराठीसाठी 105 हुतात्म्यांचे बलिदान, शपथ तुमच्या रक्ताची संपवू हे नादान. मराठीचे दूध प्याले वाघ बच्चे फाकडे, निळे कोल्हे पळे धडपडे. ये मराठीची ये नगरी, सत्तेचा माज यांना मराठीची लाज. मराठीचे खुनी गुजरातची धुवाधुनी.
बर, ह्या सगळ्या तुम्ही घोषणा लिहिलेल्या आहेत.
मी गोष्टी लिहिलेल्या आहेत,
बर, खूप छान घोषणा आहेत तुमच्या आणि आशा आहे की असंच सर्व हो. शिंदेवरती काय प्रतिक्रिया? काल शिंदे जय गुजराती बोलले.
ते बोललो ना मी आता. हे काय,
बोला बोला.
शिंदे हा गद्दार आहे, विकलेला गद्दार आहे, तो गुजरात्यांचा भडवा झालेला आहे.
हे असंवैधानिक प्रकारचे शब्द देखील लोक वापरत आहेत.
खुनी गुजरातची धुवाधुनी, मराठीचे खुनी गुजरातची धुवाधुनी, मराठीचे खुनी गुजरातची धुवाधुनी.
हा, म्हणजे ते धुनी धुत आहेत शिंदे साहेब. नक्की
ते दोन्ही धुत आहे
अमित शहांना खुश करण्याचा प्रयत्न होता काय?
अमित शहाना खुश करण्यासाठी ते जय गुजराती बोलले ना, स्वतःची कातडी बचावून स्वतःचे पैसे वाचवण्यासाठी तिकडे गेलेत. उद्या ते शिवसेना काय marathi माणसाला संपवणार आहेत? marathi माणूस गुजरात्यांच्या दावणीला बांधलाय काय? ही महाराष्ट्र कोणाचा आहे? marathi माणसासाठी आहे की नाही? तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी सगळे गेलेले आहेत तिकडे, पद आणि हे उद्या हे तुम्हाला उचलून फेकून देणार आहे गुजराती, तेव्हा त्यांना अक्कल येणार की शिवसेना संपली आणि marathi माणूस संपवला.
आणि चामडी बसवायचं.
marathi माणूस संपवला, तुम्ही कारणीभूत होणार आहे उद्या. हे त्यांना जेव्हा कळेल जेव्हा marathi माणसाचे अस्तित्व संपायला लागेल. म्हणून marathi माणसाचा ब्रँड एकच आहे, ठाकरे ब्रँड, जो बाळासाहेबांनी निर्माण केलेला आहे, त्याला तोड नाही. फक्त एक चार तुटपुंजे स्वतःच्या स्वार्थासाठी तिकडे गेलेले आहेत. त्यामुळे शेवटी marathi माणसाचाच झेंडा फडकणार महाराष्ट्रावर.
पण सरकारचं म्हणणं आहे की त्यांनी GR जरी रद्द केले असले तरी देखील एक समिती नेमलेली आहे डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आणि ती समिती आता निर्णय घेईल की पहिलीपासून हिंदी असणार की नाही. हा विजय मेळावा कशाबद्दल?
अरे कशा
म्हणजे अजून विजय झालेला नाही.
विजय झाला म्हणजे कशासाठी? माझी नात मराठीमध्ये आता इंग्लिश मीडियम मध्ये शिकते, तिला बनाना सांगितलं केळं बोलली, आता काय केलाच बोलायचं? म्हणजे त्या पहिलीच्या मुलाला तीन भाषा काय कळणार आहेत? ही वस्तुस्थिती आहे. हे यांना कळत नाही का? आपले marathi माणसं बसले ना सत्तेमध्ये, तुम्ही लाचार झालेत काय गुजरात्यांचे? तिथे सगळे गुजराती बसलेत वर केंद्रामध्ये आणि ते सगळे सत्ता राबवतात. हे सगळे बोलले ना, हे सगळे त्यांचे नोकर आहेत, नोकर तिघही, आणि फक्त marathi माणसावर एक एक गोष्ट लादत चाललेत.
आज महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे? किती कर्जबाजारी आहे महाराष्ट्र, किती नोकऱ्या आहेत, कोणाला नोकऱ्या आहेत? आज मी मुंबई पोर्टसमध्ये कामाला होतो, 48,000 कामगार होते, आता 3,500 कामगार आहेत. हे सगळे कॉन्ट्रॅक्टमध्ये भरती करतात. कोण भरती करताय? सगळे भैये लोक भरती करतात. कोणाच्या जीवावर? एक गुजरात्यांच्या जीवावर हे लोक महाराष्ट्र वाढवतात का? मग आमच्या गोदीमध्ये पण तेच होणार. म्हणजे हे कळायला यांना किती वेळ लागणार? सत्तेसाठी एवढे तुम्ही लाचार होता.
पण नारायण राणेंनी आरोप केलेले आहेत उद्धव ठाकरेंवरती की 25 वर्ष बीएमसी मध्ये तुमचं सरकार होतं, तुमचं शासन होतं, तरी देखील मराठी माणूस जो आहे तो मुंबईतून हद्दपार झालेला आहे.
आमच्या ठेवी सगळ्या संपवल्या. आता काय हे बोलणार? महाराष्ट्रामध्ये सत्ता होती म्हणून 25 वर्षात ज्या ठेवी ठेवल्या त्यांनी रसातळाला लावल्या. या रस्त्यावर तुम्ही लोकांनी दिवे लावले, ते पेटतात का आता दिवे? यांनी नको तसा वारेमाप पैसा केलाय, खर्च केलाय.
नारायण राणे हे पूर्वी शिवसेनेचे कट्टर मानले जात होते, त्याच्यानंतर त्यांचा एक मोठा प्रवास झाला राजकीय, आणि आता ते थेट ठाकरेंवरती आरोप करतात.
अरे त्यांना कळायला पाहिजे, 6 महिन्यासाठी मुख्यमंत्री पद दिलं, हीच मोठी आयुष्य बाळासाहेबांनी दिलेली देणगी आहे, ते तुम्ही विसरता. अरे खाल्ल्या ताटात हे हागलेली माणसं आहेत, त्याची पोरं तर आणि त्यांना तर अकलाच नाहीत, कशाला शाळा शिकले. आता हे फक्त बीजेपीने त्यांना पिल्लू सोडलंय, फक्त शिवसेनेवर बोला तुम्हाला, त्यासाठी मंत्रीपद दिलं त्यांना. हे नारायण राणेंना कळायला पाहिजे आपल्याला कोणी काय दिलं. अरे आम्हाला 45 वर्षात आम्ही काम करतो आहे, 45 वर्षात आम्ही साध्या अपेक्षा शाखा प्रमुखच्या पण केल्या नाहीत, आणि ह्यांनी काय केलंय, ह्यांना काय काय दिलं, सत्ता दिली, पैसा दिला, तरी पण हे काय करू शकत नाही. म्हणजे ह्यांनी किती वर पडायचं, यांच्या संपत्त्या किती आहेत? साधा शिवसैनिक अजून आहे तिथेच आहे ना, त्याला कुठली पदाची अपेक्षा नाही. हा इतिहास आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर नारायण राणेंपासून देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, ह्यांच्यापर्यंत लोक नाराज आहेत, लोकांचा रोष आहे आणि हा रोष आपल्याला सरळ सरळ बघायला मिळतोय. हा रोष केवळ आता शाब्दिक राहणार नाहीये, तर येत्या काळात मुंबई महानगरपालिका आणि सर्वच महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. हा रोष, हा राग मराठी माणसांचा तो मतदानामध्ये दिसेल का, बॅलेटमध्ये जाईल का, हा खरा प्रश्न आहे. तुर्तास आपण इथेच थांबूयात. बरीच गर्दी आहे, बरेच लोक आलेले आहेत, आतमध्ये जाणार आहोत आपण आणि आतूनही आपल्याला काही थेट प्रक्षेपण जे आहे ते मुंबई आउटलुकच्या फेसबुक पेजवरून आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत.